राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी मतदान पार पडलं आणि यावेळी काही ठिकाणी राडा झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर, कराड आणि परभणी या ठिकाणी हा राडा झाल्याचं समोर आलं. अनेक ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. पंढरपूरच्या करकंबमध्ये भाजपा आणि Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी राडा घातला. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवारानं गोंधळ घातला. ठाकरे गटाच्या उमेदवारांना भाजपच्या बूथवर जाऊन तोडफोड केली. कराड तालुक्यात सुद्धा बोगस मतदानावरून भाजप राष्ट्रवादी Congress आमने सामने आल्याचं चित्र होतं. त्यामुळे वडगाव हवेलीत तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली, पण पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि अनर्थ टळला. शिवाय तिकडे परभणीत सुद्धा मतदान केंद्रावर गोंधळ झाला होता. पाथरीच्या गुलशन नगरमधील मतदान केंद्रावर Congress आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली आणि वाद इतका शिगेला गेला की झालेल्या चाकू हल्ल्यामध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता जखमी झाला.
हो, काढा सर.
100 मीटरच्या बाहेर काढा, 100 मीटरच्या बाहेर. त्याला बाहेर काढा. बाहेर नेऊन दमदाटी करतो काय? दमदाटी करायला जायचं.